कधी कधी आपण आपल्या आयुष्याला दोष देतो किंवा आपण आपल्या वागण्याला दोष देतो. आपल्याला असं वाटतं की आपण जे वागलो ते चुकीचं वागलो, परंतु खरं सांगू का, आपण आहे ना काहीच वागत नसतो. कधी कधी त्या वेळची परिस्थिती आपल्याला तसं वागायला भाग पाडत असते. कधी कधी आपलं अज्ञान असतं, तर कधी कधी आपल्याला कळतच नसतं की आपण काय वागतोय. कधी कधी ते आपोआप घडून जातं, तर कधी कधी माहीत असूनही घडून जातं. या घडण्याच्या प्रक्रियेमुळे जीवनाची घडी विस्कटूही शकते आणि उत्तम घडूही शकते. त्यामुळे जे घडलं ते घडलं, आता जे घडलं त्यावर काय हा विचार करा आणि डोकं शांत ठेवा, कारण अतिविचार माणसाला खंगवतो. ही जाणून बुजून मात्र एक गोष्ट आहे लक्षात ठेवा की वाईट वागू नका किंवा जाणून बुजून चुकीचे निर्णय घेऊ नका. बाकी परमेश्वर साक्षी, जे घडतं ते कर्मानुसार, बरोबर की नाही? कळलं का?